ज्यांची कोणाची केस गळतीचा प्रॉब्लेम असेल तर काय करायचं, ह्या ज्या वडाच्या पारंब्या दिसत आहेत ते काळी मैना दिसतेच तरुण होईल कोरोना जाशील मरत. महाराष्ट्रामध्ये सर्वत्र चुळबुळ उडाली होती. एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत शिवसेनेचे तब्बल 50 आमदार. काही ठिकाणी मातीचे भांडे सुद्धा नव्हते मित्रांनो. आणि मग ते लोक जेवण कसे करायचे माहिती का तुम्हाला? या गोष्टीचा कधी विचार आला नाही का मनामध्ये की जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या सर्वांचा लाडका Shiva Gaikwad आज आपल्या यूट्यूब चॅनलवरती एका अशा देवाचा व्हिडिओ घेऊन येणार आहे, जो देव म्हणजे राहतो खूप अशा उंच डोंगरावरती, आणि ज्या डोंगराचा विचार तुम्ही जीवनातही असा केला नसेल अशा डोंगरावरती मी तुम्हाला घेऊन जाणार आहे श्री मारुतीरायांचं दर्शन करण्यासाठी. तर मित्रांनो, त्या अगोदर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण आपल्या यूट्यूब चॅनलवरती सगळे देवस्थानांचे व्हिडिओ येतात. मित्रांनो, अशा या घनदाट जंगलातून, अशा या गवताच्या वातावरणातून मला श्री मारुतीरायांना भेटायचं आहे, त्यांचं दर्शन घ्यायचं आहे. तुम्हाला इच्छा झाली असेल ना श्री मारुतीरायांचं दर्शन घ्यायची, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून मारुतीरायांचं दर्शन सगळ्यांना होईल, देवाचं दर्शन होईल. हे बघा, या काही साध्या सुध्या वनस्पती नाही आहेत मित्रांनो, फुलांचा रस आहे मित्रांनो. आपण जे बघता त्याला, हे बघा, याचे जे हे मागचं टोक असतात ना मित्रांनो, तर हे टोक असं ज्यावेळेस आपण खातो तर त्यावेळेस हे साखरेपेक्षा गोड लागतं. तर मित्रांनो, तुम्हाला आणखी वनस्पती दाखवतो मी, चला. मित्रांनो, मला जे तर ते खूप ऊन लागत होतं आणि उन्हामुळे त्रास व्हायला लागला होता, त्यामुळं मी इथं बसून घेतलं या सावलीमध्ये. परंतु तुम्हाला आता एक गोष्ट दाखवतो मी मित्रांनो. आता हे जे झाड आहे त्याला आपण काय म्हणतात, याचे हे जे लाल लाल दिसतंय ना आपल्याला, हे ज्यावेळेस खातो ना आपण मागचं, साखरेपेक्षा गोड लागतं बरं का. एखाद्या वेळेस खाऊन बघा, इतकं गोड लागतं मित्रांनो खूप. आणि हे एक वनस्पती आहे, एनर्जी आहे. कशासाठी वापरतात हे आपण कमेंटमध्ये करायचं आहे, सांगायचं आहे. चला दुसरी वनस्पती दाखवतो मी तुम्हाला. मित्रांनो, आपण बघू शकतात माझ्या मागे जे आहे तर खूप सुंदर असं वातावरण आहे बघा, आणि मनाला एकदम असं म्हणजे मनसोक्त असं करणारं हे वातावरण. आणि अशाच वातावरणामध्ये मी जातोय, तुम्ही पण चला रे. अरे काय टेन्शन घेत बसलाय, कसलं टेन्शन आहे तुम्हाला, हा? कोणत्या गोष्टीचं टेन्शन घेताय ते? काय राहतंय जीवनामध्ये, कधीच टेन्शन नाही घ्यायचं, अजिबात टेन्शन नाही घ्यायचं बरं का. हां, देवाच्या चरणावरती माथा ठेवा, मला सगळं काही देईल रे देव. तुम्ही ते गाणं ऐकलं असेल, काळी मैना दिसतेस तरुण, होईल कोरोना जाशील मरून. परंतु आमच्याकडची काळी मैना कोणती तुम्हाला दाखवतो. हे जी तुम्हाला जाळी दिसते ना मित्रांनो, याला आमच्याकडे काळी मैना म्हणतात, डोंगरातली काळी मैना. आणि यालाच म्हणतो आम्ही करवंद, करवंद असं म्हणतात मित्रांनो याला, आणि यालाच म्हणतात काळी मैना. आणि तुमच्याकडे काय ते काळी मैना दिसतेस तरुण, होईल कोरोना जाशील मरून.
अवघड आहे, लोक काही गाणे काढतात. हालाकी ते गाणं ते वेगळं आहे आणि ही आमची काळी मैना आहे. परंतु या काळ्या मैनाला काटे इतके टोकदार असतात, एक जर घुसला पूर्ण मग अवघडच विषय आहे. तुमच्यासारख्या एखाद्या सिटीतलं जर कधी भेटलं ना, मग त्याचे हालच हाल आहे मित्रांनो, मंडळींनो, खूप हाल होतील त्याचे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर. अजून तुम्हाला खूप गोष्टी दाखवतो. आणि ही काळी मैना फक्त आणि फक्त उन्हाळ्यातच येते बरं का, कारण त्यावेळेस तिला पोषक वातावरण असतं. आता काही दिवसात याला फुलं यायला सुरुवात होतील. आपण बघू शकतात हे पानं हिरवे झाले, आता याला फुलं येतील आणि फुलं आल्याच्या नंतर याला काळी मैना येईल, म्हणजेच करवंद येतील. तर मंडळी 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 मंडळी, तुमच्यासाठी काय काय नाही घेऊन येतो हो मी. तुम्हाला दाखवतोय मी पक्क गावरान सीताफळ. खाल्लेलं आहे कधी? हालाकी ते पिकलेलं नाही आहे, परंतु पूर्ण गावरान सीताफळ इथं आहेत मित्रांनो, मंडळींनो. इथं पक्क पूर्णपणे गावरान सीताफळ आहेत. पण हे बघू शकतात, हे त्याचेच झाडं आहेत. आणि असला आनंद फक्त आणि फक्त माझ्यासारखंच घेऊ शकतं बरं का. माझ्यासारखं का घेऊ शकतं? कारण मी फिरतो, मी तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवतो, मी तुम्हाला हे सगळं दाखवतो आणि हे दाखवताना मला ह्या गोष्टींचा आनंद घेता येतो. खूप सुंदर असं वातावरण आहे, खूप सुंदर. आपण चला आणखी बघूयात, आणखी काही गोष्टी तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, चॅनलची लिंक शेअर करा आणि जास्तीत जास्त मला सपोर्ट करा. तुमचा शिवादादा हा जास्तीत जास्त व्हायरल झाला पाहिजे. आणि नो, हे असंच याच रस्त्यांनी याच वातावरणातनं मी पुढे चाललेलो आहे. बघा काय झाडी, काय डोंगर, काय ते वातावरण. ऐकलं होतं ना कधी? ऐकलं होतं? महाराष्ट्रामध्ये सर्वत्र चुळबुळ उडाली होती. एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत शिवसेनेचे तब्बल 50 आमदार हे भाजपसोबत मिळाले होते. <laughs> काय झाडी, काय डोंगर आणि काय तो रस्ता. हे बघा, सगळं मॅच करतो. काय झाडी, काय हे डोंगर आणि काय हा रस्ता. अशाच यातनं चालतोय मी पुढं. कुठं चालतोय मी? आणि आता हे तुम्हाला झाडं दाखवतो. हे झाडं बघितले? ह्या सगळ्या वनस्पती आहेत. याच गोष्टींपासून बनतात मेडिसिन्स. काय बनतं तर सगळ्या मेडिसिन्स याचपासनं बनतात. पहिले लोक जे आहेत तर मित्रांनो, जेवणं कशावरती करायचे माहिती आहे तुम्हाला? माहिती आहे का? पहिल्या काळामध्ये ताटं वगैरे नव्हते, जे मातीचे भांडे होते. परंतु काही ठिकाणी मातीचे भांडेसुद्धा नव्हते मित्रांनो. आणि मग ते लोक जेवणं कसे करायचे माहिती आहे का तुम्हाला? या गोष्टीचा कधी विचार आला नाही का मनामध्ये की ते लोक जेवण कशा प्रकारे करत असतील वगैरे? तर तुम्हाला दाखवतो मी.
मित्रांनो, हे जे पानं आहेत तर याला पळसाचे पानं असं म्हणतात आणि याच पानांनी पहिले लोक अशा प्रकारे ढावणा करायचे आणि पाणी प्यायचे. आहा, यांनी पाणी प्यायचे. यामध्ये जी काळी मैना मी तुम्हाला दाखवली ती काळी मैना याच्यामध्ये तोडून ते लोक खायचे. त्याच प्रकारे आणखी काय गोष्टी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. ती जी लोकं होती तर ती लोकं पहिले पानांवरती जेवण करायची. ज्यावेळेस एखादा भंडारा असायचा, मोठी पंगत असायची, तर ती लोकं याच्या पत्तरवळ्या बनवायची आणि त्यावरती जेवण करायची. काय सुंदर नैसर्गिक कला त्या लोकांनी शोधलेली होती. आणि आता काय मॉडर्न जमाना आलाय, दिसतंय. हा आहे खरा सुख सोहळा आणि याच सुख सोहळ्याचा मी तुम्हाला आनंद देतोय. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. हे बघा माझ्या मागे काय भारी वातावरण आहे, असलं स्वर्ग सुख आहा कदाचितच एखाद्याला बघायला भेटेल. ते मी अनुभवतोय, तो आनंद मी घेतोय. चला आपण आणखी पुढे काय काय दिसतं त्याचा आनंद घेत घेत जाऊ. मित्रांनो, तुम्हाला माझ्या मागे जे दिसतंय तर तिकडं त्या दूरपर्यंत मला जायचं आहे. असंच चालत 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 अजून इथनं 2 किलोमीटर मला जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर मला श्री मारुतीरायांचं दर्शन घडणार आहे. परंतु मी याच धावण्याने तुम्हाला पाणी पिऊन दाखवतो. तर चला आपण जाऊया पाणी पिण्यासाठी. मला तहान लागली आहे, कसा खूप कोरडा पडला आहे बोलून बोलून. सपोर्ट करा राव तुमच्या भावाला. तुमचा भाऊ इतक्या मेहनतीने तुमच्यासाठी देवांचे व्हिडिओ घेऊन येतोय, तुम्ही सपोर्ट करायला पाहिजे तुमच्या भावाला. तर चला, फक्त मला दुसरं काही नको आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. फालतू व्हिडिओला फालतू चॅनलला तुम्ही भरपूर सबस्क्राईब करताल. मी तुम्हाला देवांचीच अशी धार्मिक स्थळं दाखवतो आहे. कधीतरी पुण्य करा, तुमच्या भावाला सपोर्ट करून तुम्ही खूप मोठं पुण्यच करताय. सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. चला तुम्हाला मी याने पाणी पिऊन दाखवतो. आता मला पाणी शोधत शोधत समोर जावं लागणार आहे. जिथं कुठं पाणी दिसेल मी तिथं याने पाणी पिणार आहे. मित्रांनो, मला जे तर ते श्री मारुतीरायांसाठी त्यांच्या चरणावर अर्पण करण्यासाठी फुलं भेटले बघा. आता हे जे फुलं आहे तर थोडीशी फुलं मी घेतो इथनं, म्हणजे जेणेकरून श्री मारुतीरायांच्या चरणावरती मला ही फुलं अर्पण करता येईल आणि माझं जीवन धन्य होईल. काय भाते भारी नशीब म्हणतात राव. मला फुलं देखील भेटलेत मित्रांनो. श्री मारुतीरायांसाठी मला खाली काही फळं पण भेटली आणि ती फळं देखील मी घेऊन आलो. हाच तर खरंच जंगलाचा आनंद आहे. वनामध्ये काय असतं तुम्ही म्हणतात ना, तर हे बघा, ह्या अशा प्रकारच्या गोष्टी वनामध्ये दिसतात. आणि तुम्ही म्हणतात काय हे इकडे तर हे असा स्वर्ग सुख सोहळा आहे आणि याचाच आनंद मी घेत असतो. इतके फुलं पुरेसे झाले श्री मारुती रायांसाठी. तर चला आपण पुढे जाऊया. तर मंडळी, आता मला तहान लागली होती आणि आपण बघू शकता तिथं जे आहे तर हे वाहतं पाणी, हे पाणी पिण्यायुक्त पाणी आहे, परंतु कदाचित यामुळं तब्येतही खराब होऊ शकते म्हणून मी हे पाणी पित नाही. परंतु वरती एखाद्या ठिकाणी व्यवस्थित शुद्ध पाणी दिसलं त्या ठिकाणी मी पाणी पिणार आहे. आपण बघितलं तर अशा प्रकारे हे इथनं पाणी वाहतं आहे. आपण बघू शकतात खाली तिकडं डोंगराच्या खाली हे पाणी जात असतं इथून वाहत वाहत. परंतु खूप सुंदर असं निसर्गरम्य वातावरण इथं आपल्याला बघायला भेटतं मित्रांनो. आपण बघू शकतात काय भारी वातावरण राव. आहा वा, मन अगदी प्रसन्न होऊन गेलं. चला तर मित्रांनो, हे जे पाणी तर ह्या पाण्याचा मी हातपाय धुण्यासाठी वापर करतोय, जेणेकरून मला तिथं मंदिराजवळ गेल्याच्या नंतर मला पाणी शोधायची गरज पडणार नाही. म्हणजे म्हणतात ना की कुठल्याही मंदिरात प्रवेश करण्याच्या अगोदर आपण हात आणि पाय धुवून गेलं पाहिजे. मित्रांनो, तेच मी करतोय आणि देवाने मला इथं पाणी देखील दिलं आहे हातपाय धुण्यासाठी. आपण बघू शकतात आजूबाजूला जे तर ते पावसाचं वातावरण झालं आहे आणि पावसाचं वातावरण झाल्या कारणास्तव आता मला इथनं लवकर निघावं लागेल. तर मित्रांनो, इथं जे तर ते आजूबाजूला खूप सारे फुलं होते, परंतु मी हे फुलं मारुतीरायांना नाही वाहू शकत. का माहिती आहे? श्री मारुतीरायांना कोणते फुलं चालतात, कशाची आपण त्यांना माळ घालतो हे आपण कमेंटमध्ये सांगायचं आहे. जर नाही सांगितलं तर मी तुम्हाला पुढे दाखवतो मित्रांनो की कोणती माळ आणि कोणते फुलं श्री मारुतीरायांना आपण अर्पण करतो. तर चला, आपलं जे मंदिर आहे ते मंदिर अगदी जवळ आलेलं आहे आणि त्या मंदिराजवळ गेल्याच्या नंतर आपल्याला कसा अनुभव येतो ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला जाऊयात हळूहळू. इकडनं रस्ता बंद आहे पण या बाजूने जाणार आहोत मित्रांनो, बघूयात. तर मंडळींनो, आपला जो इंतजार होता, आपण ज्याची वाट पाहत होतो तो क्षण जवळ आलेला आहे. माझ्या मागे आपण हे जे वृक्ष बघताय वडाचं, याच ठिकाणी आहे श्री मारुतीरायांचं मंदिर. याच ठिकाणी श्री मारुतीराय निवास करतात. तर चला मी तुम्हाला दाखवतो, कारण मलाही राहवल्या जात नाही आहे श्री मारुतीरायांचं दर्शन केल्याविना. तर चला. हेच ते स्थान, हेच ते मंदिर जिथं श्री मारुतीराय निवास करतात. काय मस्त वातावरण राव, काय मस्त मंदिर आहे मित्रांनो. बघा, हेच ते वटवृक्ष, हेच ते मंदिर जिथं स्वतः श्री मारुतीराय राहतात.
तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम मी मारुतीरायांचं दर्शन घेतलं. त्यानंतर मंदिराजवळ थोडीशी साफसफाई करून घेतली, जेणेकरून तिथे असलेली घाण सर्वत्र निघून जाईल. त्यानंतर मी श्री मारुतीरायांना दिवाबत्ती केली. त्यानंतर मी भोलेनाथांचं दर्शन घेतलं. मी तुम्हाला सांगितलं होतं की हेच ती जागा आहे बघा, की ज्या जागेवरती स्वतः श्री मारुतीराय निवास करतात. श्री मारुतीरायांचं इथं मंदिर आहे बघा. आपण जर कधी बघायला गेलं तर हे मागच्या बाजूला हे मंदिर आहे. या मंदिराचं जे काम आहे तर ते 10 ते 12 वर्षांपूर्वी इथे या मंदिराचं काम झालेलं आहे. आपण बघू शकतो काय निसर्गरम्य वातावरण राव. आणि ह्या मंदिराची एक खासियत अशी आहे की ज्या वेळेस म्हणजे आजूबाजूला ऊन पडत जातं, ज्यावेळेस जास्त ऊन इकडं म्हणजे दुसरीकडे पडत जातं, तर त्यावेळेस ह्या मंदिराची खासियत अशी, ह्या वटवृक्षाची खासियत अशी की इथं जे आहे तर ते थंड म्हणजे थंड वातावरण होत जातं. इथं आपण बघू शकतात हा एक चमत्कार आहे मित्रांनो. चमत्कारापेक्षा काहीही कमी नाही इकडं. इकडं बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की ज्या गोष्टींचं आपण म्हणजे अकल्पनीय वर्णन आहे, शब्दात मांडणं सोपं नाही. आपण बघू शकता काय भारी वातावरण, मनमोहक झालं. आणि तर मंडळी, ज्यांची कुणाची केस गळतीचा प्रॉब्लेम असेल तर काय करायचं, ह्या ज्या वडाच्या पारंब्या दिसत आहेत ह्या पारंब्या कट करायच्या. कट करून आपलं घरचं जे खोबऱ्याचं तेल असतं, आपण ज्याला रोज डोक्याला लावतो, त्या तेलामध्ये आपण याला गरम करून उकळून घ्यायचंय. त्याचं एक्स्ट्रॅक्शन म्हणजे जे इन्ग्रेडियंट्स असतात, इलिमेंट्स असतात यामध्ये, या पारंब्यांमध्ये, ते आपल्या तेलामध्ये जातात आणि केस गळतीसाठी हे एक खूप मोठं रामबाण उपाय ठरतं. रोज झोपता वेळी आपण त्या तेलाला संध्याकाळी लावायचंय, जेणेकरून आपली केस गळतीचे जे प्रमाण आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये थांबतं. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं की इथं श्री मारुतीराय स्वतः निवास करतात, तर ही ती जागा आहे मित्रांनो, हीच ती जागा आहे जिथं श्री मारुतीराय स्वतः निवास करतात. याच जागेवरती आपण इकडे बघायला गेलं तर श्री मारुतीरायांचं एक छोटंसं मंदिर आहे बघा. मी तुम्हाला त्या मंदिराचं दर्शन घडवून आणतो. मित्रांनो, आपण बघायला गेलं तर श्री मारुतीरायांचं आपण बघू शकतात इथं एक छोटंसं मंदिर आहे बघा. आणि ह्या मंदिरामध्ये श्री मारुतीरायांची एक छोटीशी अशी मूर्त आहे. आपण बघू शकतात खूप सारे देव आहे. त्यांना माझं सर्वप्रथम नमन. जय भोलेनाथ, जय मारुतीराय. श्री शनी महाराजांचं देखील इथं फोटो आहे, आपण बघू शकतात. सर्वचे सर्व देव वगैरे इथं आहे. आणि इथं श्री मारुतीरायांची एक खूप सुंदर अशी मूर्त आहे, आपण बघू शकतात मित्रांनो. वाव, खूप पुरातन असं मंदिर आहे आणि ही मूर्त देखील पुरातन आहे. हरि ओम नमः शिवाय, जय श्रीराम. इकडे आपण बघायला गेलं तर भोलेनाथांची एक पिंड आहे, श्री नंदी महाराज आहेत आपले. तर मित्रांनो, हे असं एक छोटंसं मंदिर आहे, श्री मारुतीरायांचं हे निवासस्थान बघितलं, प्रत्येक ठिकाणी देव असतो असं म्हणतात ना, तर ह्याच त्या जागा आहेत जिथं देव असतो. हे बघा, अशा ह्या जागा आहेत. इकडं आपण बघायला गेलं तर ही सोलार प्लेट, हे इथं झेंडा आहे आपला भगवा, आणि हे असं वातावरण आहे. बघा मित्रांनो, तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.